प्रिय श्रोते हो, विकास बलवंत शुक्लचा नमस्कार. आपण ऐकत आहोत दृष्टांत हा कथासंग्रह, ज्याचे लेखक आहेत नागपूरचे प्रख्यात नेत्ररोगतज्ञ डॉक्टर प्रफुल्ल मोकदम. आपण या संग्रहातली पहिली कथा अथर्व ऐकली. ती बऱ्याच श्रोत्यांना आवडली असे त्यांचे अभिप्राय आणि फोन कॉल मला आणि डॉक्टर मोकदम यांना मिळाले. आज ऐकूया कथा क्रमांक 2, जिचं शीर्षक आहे एकाक्ष. कपूर या शब्दात काहीतरी करिश्मा आहे. आरती संपल्यावर देवासमोर पेटवण्यात येणाऱ्या कापरापासून तर पृथ्वीराज कपूरपासून आजच्या रणवीर कपूरपर्यंत प्रत्येकच कपूर हा एक वलय निर्माण करतो. नावाच्या या वलयाचा पुरेपूर उपयोग देवीलाल कपूरना मुंबईच्या आलिशान भागात रेस्टॉरंट सुरू करताना झाला असावा. बांद्रा भागात विवेकानंद रोडवर पहिल्या मजल्यावर अगदी मोक्याच्या ठिकाणी कपूर क्विझिन्ससाठी त्यांना प्रशस्त जागा मिळाली होती. कपूर क्विझिन्स या नावातला अनुप्रास साधण्यासाठी त्यांनी इंग्लिशमध्ये QUISINES क्विझिन्सचं स्पेलिंग बदललं आणि ते केने सुरू केलं, QUISINES. चविष्ट जेवण ही पंजाबी जेवणाची खासियत असते. चमचमीत जेवणामुळे कपूर क्विझिन्सचा नावलौकिक पसरायला वेळ लागला नाही. देवीलाल कपूर यांचा एकुलता एक मुलगा रमण हॉटेल मॅनेजमेंट अँड केटरिंगचा कोर्स मुंबईत करत होता. वडिलांचा व्यवसाय तोच चालविणार हे ठरल्यातच जमा होतं. अमेरिकेच्या बोस्टन युनिव्हर्सिटीच्या हॉस्पिटॅलिटी अँड केटरिंग मॅनेजमेंटच्या कोर्समध्ये त्याला प्रवेश मिळालेला होता. मुंबईचा कोर्स आटोपून तो बोस्टनला जाणार होता. व्हिसा आणि इतर सर्व तयारी झाली होती. रमणच्या आईला धास्ती होती की 2 वर्षाच्या अमेरिकेच्या मुक्कामात एखादी अमेरिकन मुलगी रमणच्या गळ्यात पडली तर सगळाच विचका होईल. त्यामुळे तिकडे असताना मुलींच्या चक्करमध्ये न पडण्याचा सल्ला त्याची आई त्याला सारखी द्यायची. किंबहुना बोस्टनला जायच्या आधीच त्याचं लग्न आटोपून टाकावं हा विचार त्यांच्या डोक्यात अनेकदा येऊन गेला. रमणचा शाळकरी मित्र विक्रांत बोस्टनला शिकत होता. या विक्रांतला त्यांनी रमणकडे लक्ष ठेवायला सांगितलं. रमणने आईला आश्वस्त केलं होतं की तू काही काळजी करू नकोस, माझी बायको भारतीयच असेल.
विक्रांत रमणला घ्यायला बोस्टनच्या विमानतळावर आला होता. युनिव्हर्सिटीच्या त्यांच्या मुक्कामाच्या ठिकाणी विक्रांत त्याला घेऊन गेला. प्रथमदर्शनी रमणला अमेरिका एकदम आवडली होती, पण या देशाच्या प्रेमात पडायचं नाही हे रमणने ठरवलं होतं. त्याला पूर्ण कल्पना होती की परत जाऊन मुंबईला सगळा कारभार त्यालाच सांभाळायचा होता. विक्रांतच्या मार्गदर्शनाखाली रमण लगेच स्थिरावला. विक्रांत जरी रमणचा शाळेपासूनचा मित्र होता तरी मधल्या काळात रमणमध्ये लक्षणीय बदल झाला आहे हे विक्रांतच्या लक्षात आलं होतं. पूर्वीपेक्षा रमणला अधिक पॉलिश चढलं होतं. त्याची वर्तणूक, बोलणं, चालणं सगळंच अजून जास्त छान झालेलं होतं. त्यामुळे विक्रांतने नागपूरच्या त्याच्या पल्लवी नावाच्या चुलत बहिणीसाठी रमणला जोडीदार म्हणूनही मनातल्या मनात निश्चित करून टाकलं. नागपूरला पल्लवी फायनल MBBS शिकत होती. स्वतः पल्लवीला आणि घरच्यांना हा प्रस्ताव कितपत आवडतो हे सुद्धा महत्त्वाचं होतं. बहुतेक डॉक्टर मंडळींचं 4.5 वर्षाच्या MBBSच्या अभ्यासक्रमात वर्गमित्रांशी किंवा एखाद्या सिनियरबरोबर मेतकूट जमलेलं असतं. पल्लवीचं पण तसं काही जुळलं आहे का हे सुद्धा पडताळणं आवश्यक होतं. एरवी रमणसारख्या देखण्या, उमद्या आणि व्यवसायात शिरण्यापूर्वीच स्थिरावलेल्या मुलाला नाही म्हणायला काहीच कारण नव्हतं. रमणचा अभ्यास व्यवस्थित सुरू झाल्यावर गप्पांच्या ओघात विक्रांतने रमणचं स्वतःचं कुठे जुळलं आहे का याचा अदमास घेतला. संसाराच्या जोडीदाराबद्दल काही अपेक्षा आहेत का ही चौकशी पण विक्रांतने केली. तसं काहीच नाही हे कळल्यावर रमणला पल्लवीबद्दल त्याने सांगितलं. पल्लवीचा एक छानसा फोटो त्याच्याजवळ होताच. तो पाहून ती आवडल्याचं रमणच्या चेहऱ्यावरून स्पष्ट दिसत होतं. रमणच्या पुढच्या प्रश्नांना विक्रांतने यथोचित उत्तरं दिली. विक्रांतच्या चाणाक्ष नजरेतून रमणची पसंती सुटली नाही. पल्लवीचा MBBS नंतर पोस्ट ग्रॅज्युएशन करण्याचा विचारही रमणला योग्य वाटला. पल्लवीचे वडील संजय अरोरा यांचा नागपुरात बांधकामाचा व्यवस्थित व्यवसाय होता. मुळात ते आर्किटेक्ट होते. स्वतःच्या त्यांच्या बऱ्याच स्कीम होत्या. रमणला या प्रस्तावाचा विचार करायचा सल्ला विक्रांतने दिला. विक्रांतने नागपूरला फोन करून संजय चाचाजींशी या विषयावर थोडी चर्चा केली. त्यांनी रमणच्या वडिलांशी बोलून विक्रांतच्या प्रस्तावाबद्दल सांगितलं. देवीलालजी आणि मोजकी कपूर मंडळी नागपूरला जाऊन अरोरांचा व्याप आणि पल्लवीला पाहण्याचा कार्यक्रम आटोपून आले. दोन्हीकडून होकार जवळजवळ नक्की झाल्यावर रमणला त्यांनी गळ घातली की अभ्यासक्रमाच्या पहिल्या वर्षाच्या शेवटी सुटीमध्ये त्याने भारतात येऊन एकदा पल्लवीची भेट घ्यावी.
प्रत्यक्ष भेटीत पुष्कळच फरक पडू शकतो याची जाण दोन्ही कुटुंबांना होती. त्यानुसार रमण मुंबईला आला आणि नंतर नागपूरला जाऊन त्याने पल्लवीची भेट घेतली. दोघांचीही अनेक विषयांवर चर्चा झाली. आवडीनिवडी खूप छान जुळत असल्यामुळे त्यांचे सूर छान जुळले. अमेरिकेला परत जाण्यापूर्वी रमण आणि पल्लवीचा मंगनीचा कार्यक्रम मुंबईला करण्याचं ठरलं. साखरपुड्याचा कार्यक्रम कपूर मंडळींनी त्यांच्या इतमामानुसार केला. रमण पुढच्या वर्षी परतल्यानंतर नोव्हेंबरच्या शेवटी नागपुरात लग्न करायचं ठरलं आणि तेवढ्या काळात पल्लवीची इंटर्नशिपसुद्धा संपणार होती. पदव्युत्तर अभ्यासक्रमाच्या एंट्रन्स टेस्टसाठी पल्लवीला अभ्यास जरूर करावा लागत होता. इंटर्नशिपमध्ये कामाची खूप जबाबदारी डोक्यावर नसल्यामुळे तिला मोकळा वेळ भरपूर मिळत होता. त्यामुळे जवळजवळ रोजच रमणचा फोन तिला यायचा. 10 तासांचा वेळेचा फरक लक्षात घेऊन त्याने अमेरिकेतून सकाळी फोन केला की पल्लवीला संध्याकाळी फोन घ्यायला मोकळा वेळ मिळत असे. प्रेमाचे रंग त्यामुळे अजूनही गहिरे होत गेले. पुढच्या आयुष्यात काय करायचं याची स्वप्न रंगवण्यात दोघंही मशगूल झाली होती. पल्लवीला पुढे स्त्रीरोग तज्ज्ञ होण्याची इच्छा होती, पण रमणने तिला समजावलं की रात्री बेरात्री येणाऱ्या कॉल्समुळे तू सतत गुंतून राहशील, त्यापेक्षा ठराविक कामाच्या वेळा सांभाळता येतील अशी स्पेशालिटी तू निवड. पल्लवीला पेशंटशी संपर्क राहील असा विषय स्पेशलायझेशनसाठी हवा होता. त्यामुळे पॅथॉलॉजी, रेडिओलॉजी हे विषय मोडीत निघाले. उरता उरले होते चर्मरोग, नेत्रशास्त्र किंवा नाक कान घसाशास्त्र. त्यापैकी जिथे मार्क्सला अनुसरून प्रवेश मिळेल तो विषय घ्यायचा हे ठरलं होतं. बालरोग, अस्थिरोग, मेडिसिन आणि ॲनेस्थेशिया या विषयात सुद्धा इमर्जन्सीज येणार हे निश्चितच होतं. त्यामुळे त्या विषयात स्पेशलायझेशन न करण्याचं तिने ठरवून टाकलं होतं. दोन्हीकडे लग्नाची जोरदार तयारी सुरू होती. लग्नानंतर कुठे दूर न जाता उटकमंड किंवा कोडाई कॅनलला जायचा विचार नक्की झाला होता. लग्न ठरल्यापासून लग्न होईपर्यंतच्या काळात वर वधू दोघंही पिसासारखी तरंगत असतात. रमण आणि पल्लवी याला अपवाद कसे राहणार? बोस्टनचा कोर्स आटोपून रमण मुंबईला परतला आणि कपूर क्विझिन्सच्या कामात त्याने स्वतःला झोकून दिलं. कोणतंही काम करताना आपलं 100% योगदान देण्याचा त्याचा मूळ स्वभाव होताच. पल्लवीच्या प्रेमात तो पूर्णतः न्हावून निघत होता.
20 नोव्हेंबर ही लग्नाची तारीख ठरली होती. डिसेंबर जानेवारीसारखी नागपूरची बोचरी थंडी तोवर सुरू झालेली नसते. ऑक्टोबर हीट संपलेली असते. नागपूरचा सगळ्यात उत्तम महिना म्हणजे नोव्हेंबर. हा विचार करूनच दिवाळीनंतरचा पहिला मुहूर्त ठरला होता. नागपूरजवळच्या एका रमणीय रिसॉर्टमध्ये लग्नाचा कार्यक्रम घ्यायचं ठरलं होतं. डेस्टिनेशन वेडिंग या आजकालच्या पद्धतीप्रमाणे कार्यक्रम घ्यायचं नक्की झालं होतं. दोन्ही कुटुंबीय आपल्या मोजक्या नातेवाईकांसोबत 19 नोव्हेंबरला रिसॉर्टला पोहोचणार होते. 200 पाहुणे आरामात राहू शकतील अशी सुंदर व्यवस्था त्या रिसॉर्टमध्ये होती. रमणचे आई वडील, मामा, काका अशा भारी मंडळींसाठी 6 स्वतंत्र बंगले होते. 10-12 लोक राहू शकतील अशा मोठ्या खोल्यांमध्ये मित्रांची व्यवस्था केली होती. इतर मंडळींना हॉटेल वजा खोल्यांमध्ये राहता येणार होतं. 10 एकराच्या विस्तीर्ण परिसरात मोठमोठ्या लॉन्स, जेवणासाठी मोठा हॉल आणि कार्यक्रमासाठी स्टेजसह एक वेगळा हॉल होता. रिसॉर्ट मुळात एका तलावाच्या काठावर एका टेकडीवजा पठारावर होता. कुठूनही पाहिलं तरी त्या तलावाचं मनोहारी दृश्य दिसत राहायचं. पाहता क्षणी प्रेमात पडावं अशी सुंदर जागा त्या रिसॉर्टला लाभली होती. नागपूरजवळ असा अद्वितीय परिसर असेल अशी कपूर मंडळींना कल्पनाच नव्हती. बहुतांश पाहुणे रेल्वेने आणि मोजकी मंडळी विमानाने येणार होती. त्या सगळ्यांना उतरवून रिसॉर्टपर्यंत पोहोचवण्याची व्यवस्था अरोरा कुटुंबियांची स्वागत समिती छान करत होती. पाहुणे खूप समाधानी होते. दुपारचं जेवण, संध्याकाळचा चहा, नाश्ता सगळंच खूप चवदार होतं. कपूर क्विझिन्सच्या तोडीची चव जेवणाला होती, त्यामुळे सगळे कपूर अगदी खुश होते. तलावाच्या काठावर मुद्दाम उभारलेल्या एका स्टेजवर संध्याकाळचा संगीत रजनीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. समोर बसायला आरामशीर सोफे ठेवले होते. दोन्ही कुटुंबातल्या तरुण आणि 50शी उलटूनही उत्साही असलेल्या मंडळींनी सराव करून बरीचशी सामूहिक नृत्य बसवली होती. नागपुरातला एक डिस्क जॉकी म्हणजे DJ पूर्ण तयारीनिशी आला होता. कोरिओग्राफरच्या मार्गदर्शनाखाली तयार झालेले अनेक नृत्याचे आविष्कार बरोबर 7 वाजता सुरू करण्यात आले. रात्री 8:30ला बफे डिनर जवळच्याच हिरवळीवर सुरू झालं होतं. जेवण आटोपलं की मंडळी परत आपल्या जागेवर स्थानापन्न होत होती. सरकारी आदेशानुसार रात्री 10 नंतर लाऊडस्पीकरचा उपयोग करण्याची मनाई असल्यामुळे जवळपासच्या खेड्यातून एखाद्या विघ्नसंतोषी माणसाने पोलिसांना फोन करून कार्यक्रमाचा विचका करू नये, त्यापेक्षा कायद्याच्या कक्षेत राहून 10च्या आत कार्यक्रम संपवायचा असं ठरलं होतं.
बरोबर 9:45ला शेवटचा एक डान्स सुरू झाला. हा शेवटचा स्पेशल डान्स नियोजित वधूवरांकडून केला जाणार होता. त्या विशेष नृत्यासाठी रमण आणि पल्लवीने आपापल्या घरी बरीच तयारी केली होती. रमणने गडद जांभळ्या रंगाचा कुर्ता परिधान केला होता. पल्लवीने मोतिया रंगाचा सलवार कमीज चढवला होता. दृष्ट लागेल अशी रमण पल्लवीची जोडी दिसत होती. रमण पल्लवीचा डान्स खूप छान रंगला. नृत्याच्या शेवटी स्टेजच्या दोन्ही कोपऱ्यांवर बारुदीचे दोन अनार उडवले जाणार होते. हवेत लखलखणाऱ्या त्या आतिषबाजीत रमण पल्लवीला आपल्या दोन्ही हातांवर आडवं उचलून घेणार होता. उजवा हात पल्लवीच्या मानेखाली आणि डावा हात टोंगळ्याच्या मागे टाकून तो पल्लवीला उचलून दोन गिरक्या घेणार होता आणि नृत्य संपणार होतं. पल्लवीला उचलायला रमण वाकला. अनार पेटवणाऱ्याने त्याला बत्ती लावली आणि बारूद जळायला सुरुवात झाली असेल नसेल तोच एक स्फोट झाला. सगळे स्तंभित झाले. डाव्या बाजूच्या अनाराच्या अचानक झालेल्या स्फोटातून धातूचा एक तुकडा उडाला असावा. तो तुकडा रमणच्या डाव्या डोळ्याला भेदून गेला असावा, कारण रमणच्या डाव्या डोळ्यातून रक्त वाहत होतं. एकच गोंधळ उडाला. रमणने स्वतःच्या रुमालाने डोळा दाबून ठेवला होता, पण अगदी 2 मिनिटात तो रुमाल रक्ताने पूर्ण भरून गेला होता. रिसॉर्ट मॅनेजर जेवणाच्या व्यवस्थेत गर्क होते. स्फोटाचा आवाज ऐकून ते स्टेजकडे धावले. त्यांच्या कारमध्ये फर्स्ट एड किट होती. त्यातून एक ड्रेसिंग काढून त्यांनी रमणच्या डोळ्यावर लावलं आणि एक बँडेज बांधून रक्तस्राव थांबविण्याचा तुटपुंजा प्रयत्न केला. मॅनेजरने लगेच नागपूरच्या नेत्रतज्ज्ञांना फोन करून नवरदेवाला झालेल्या डोळ्याच्या जखमेची कल्पना दिली आणि रमणला घेऊन लवकरात लवकर पोहोचत आहोत याची कल्पना दिली. 11 वाजेपर्यंत रमणला घेऊन मोजकी मंडळी नेत्र रुग्णालयात पोहोचली. रक्ताने माखलेले ड्रेसिंग काढल्यावर नेत्रतज्ज्ञांनी डोळा तपासला. मार लागल्यामुळे डोळा वेडावाकडा फाटला होता. डोळ्याच्या समोरचा पारदर्शक कॉर्निया, पांढरा भाग स्पेरा हे तर फाटले होतेच, पण आतले विट्रियस ह्युमर सुद्धा बाहेर लोंबत होते. डोळ्यांना टाके देणं आवश्यक होतं, पण छिन्न विच्छिन्न झालेल्या त्या डोळ्याला परत दृष्टी येण्याची शक्यता नगण्य होती. डोळ्याला इतकी मोठी दुखापत करणारा तो तुकडा स्टेजजवळ सापडतो का हे शोधायला डॉक्टरांनी सांगितलं. ऑपरेशन सकाळी करायचं ठरलं होतं. तेवढ्या वेळात आवश्यक त्या रक्त तपासण्या आटोपण्यात आल्या. सकाळी टाके लावण्यासाठी रमणला ऑपरेशन थिएटरमध्ये घेताना रमणची प्रकृती अस्थिर वाटत होती आणि त्याला मळमळत होतं. तरीही डोळ्याभोवती बधिरीकरण करण्याचं इंजेक्शन देऊन फाटलेला डोळा टाके देऊन पूर्ववत करण्याचा प्रयत्न केला गेला.
ऑपरेशननंतर लगेच रमणला CT scan करण्यासाठी एक्सरे स्पेशालिस्टकडे नेण्यात आलं. रमणचा मळमळण्याचा त्रास वाढला होता. डाव्या डोळ्याला भेदून जाणारा तो तुकडा डोळ्यांमागे मेंदूत जाऊन बसला असण्याची शक्यता नाकारता येत नव्हती. CT स्कॅनमध्ये डाव्या डोळ्याला भेदून उजव्या डोळ्याच्या मागे असलेल्या मेंदूच्या भागात जाऊन बसलेला 4 सेंटीमीटर लांब आणि 1 सेंटीमीटर रुंदीचा बहुधा धातूचा तुकडा स्पष्ट दिसत होता. त्या तुकड्यामुळे मेंदूचे आतले प्रेशर वाढल्यामुळे रमणला अस्वस्थ वाटून मळमळण्याचा त्रास सुरू झाला होता. एक्सरे क्लिनिकमधून रमणला ऑपरेशन करणाऱ्या न्यूरोसर्जनकडे नेण्यात आलं. ऑपरेशन करून मेंदूत रुतून बसलेला तो तुकडा लवकरात लवकर काढणं आवश्यक आहे असं त्यांनी सांगितलं. कपूर मंडळींना संध्याकाळी लग्न ठरल्यावेळी आटोपून दुसऱ्या दिवशी मेंदूचं ऑपरेशन करावं असं वाटत होतं. दुसरा विचार असा होता की रमणचा जीव वाचवणं व त्याची प्रकृती ताळ्यावर आणणं हे जास्त आवश्यक होतं. देवीलाल कपूरच्या मुंबईच्या काही डॉक्टर मित्रांनी अजून उशीर न करता त्याला तत्काळ मुंबईला घेऊन येण्याचा सल्ला दिला. देवीलालजींना हा विचार जास्त संयुक्तिक वाटला. डावा डोळा तर कामातून गेलाच होता. त्या तुकड्याने हा सगळा गोंधळ केला होता. त्या तुकड्यासोबत आत गेलेले जंतू मेंदूत एन्सेफेलायटिस निर्माण करू शकले असते. तसे होऊ नये म्हणून अँटीबायोटिक इंजेक्शन सुरू केलेलं होतं. ताबडतोब विमानाची तिकीटं काढून रमणला मुंबईला सरळ न्यूरोसर्जनकडे नेण्यात आलं. रमणच्या कवटीचं हाड ऑपरेशनद्वारा कापण्यात आलं. उजव्या डोळ्याच्या मागे असलेल्या मेंदूच्या मागच्या भागात लपून बसलेला तो धातूचा तुकडा काढून टाके देऊन ऑपरेशन आटोपायला जवळजवळ 6 तास लागले. रमणचा जीव वाचला होता आणि कुठला धोका न होता तो हळूहळू पूर्वस्थितीला आला. टाके दिलेले असून सुद्धा चिंधड्या झालेला डावा डोळा हळूहळू लहान होत चालला होता. डोळ्यात सतत तयार होणाऱ्या ॲक्वियस ह्युमरची निर्मिती करणारा सिलियरी बॉडी हा भाग पूर्णतः निष्क्रिय झाला होता. त्यामुळे त्याचा डोळा चिंबून थायसिकल झाला. अशा तऱ्हेच्या दुखापतीमध्ये चांगला उजवा डोळासुद्धा सूज येऊन खराब होण्याची शक्यता असते. 3 महिन्यात तसं काही झालं नसलं तरी पुढे कधीही तसा सिम्पथेटिक ऑप्थाल्मायटिस हा विकार होणार नाही अशी हमी देता येत नव्हती. चिमटून गेलेल्या त्या डाव्या डोळ्यामुळे रमणचा चेहरा विद्रूप दिसू नये म्हणून तो सतत काळा चष्मा लावून राहत असे. नेत्रतज्ज्ञांनी असा सल्ला दिला की डाव्या बारीक डोळ्यामुळे उजव्या डोळ्यावर सतत टांगती तलवार लटकत राहणार, तेव्हा तो आंधळा डावा डोळा पूर्णतः काढून टाकायचा.
हे इन्युक्लिएशन ऑपरेशन करताना डोळ्याला वर खाली आणि उजवी डावीकडे फिरविणाऱ्या स्नायूंना वाचवून काढून टाकलेल्या अंध डोळ्याच्या जागेवर एक प्रॉस्थेसिस म्हणजे कृत्रिम डोळा बसवायचा. त्या प्रॉस्थेसिसवर असलेल्या उंचवट्यामधून स्नायू टाके लावून पद्धतशीरपणे बसवले तर पुढे ती प्रॉस्थेसिस थोडीफार हलू लागते, जेणेकरून वरून लावलेला प्लास्टिकचा डोळा थोडाफार हलू लागतो. हैदराबादच्या प्रख्यात LV प्रसाद नेत्र संस्थानात त्यासाठी रमणला नेऊन प्रॉस्थेसिस लावण्याचे ते ऑपरेशन करण्यात आले. त्याचा नकली डोळा हळूहळू हलत होता. अगदी पूर्ववत होता तसा दिसत नसला तरी नकली डोळा आहे हे सुद्धा सहज लक्षात येत नव्हतं. न हलणारा नकली डोळा निष्प्राण दिसतो तसा तो नक्कीच दिसत नव्हता. स्वतः MBBS असल्यामुळे पल्लवीला रमणवर होणाऱ्या सर्व उपचारांची इत्यंभूत कल्पना होती. तिच्या काही मैत्रिणींनी आणि काही नातेवाईकांनी रमणशी लग्न न करण्याचा सल्ला पल्लवीला दिला. तुझा कुठलाच दोष नसताना एकच डोळा असलेल्या एकाक्ष व्यक्तीबरोबर पुढचं सगळं आयुष्य का म्हणून घालवतेस? तू इतकी सुंदर, शिवाय डॉक्टर, तेव्हा नीट विचार कर. रमणपेक्षाही जास्त देखणा आणि जास्त शिकलेला कुणीही तुझ्याशी लग्न करायला एका पायावर तयार होईल. लग्न झाल्यावर असा अपराध घडला असता तर त्याला आपण नियतीचा क्रूर खेळ असं समजून सामोरे गेलो असतो. परंतु अजून लग्न झालेलं नाही, का म्हणून स्वतःला अडकवून घेतेस? पल्लवीच्या मनात प्रचंड द्वंद्व चाललं होतं. आई वडिलांनी निर्णय सर्वस्वी तिच्यावर सोपवला होता. साखरपुड्यापासून तर 19 नोव्हेंबरच्या रात्रीच्या अपघातापर्यंत जवळजवळ रोजच फोनवरती दोघं बोलत असायची. रमण तिच्यावर किती जीवापाड प्रेम करतो हे तिला माहीत होतं. त्याच्या स्वभावाचा एक एक पैलू तिला आवडत होता. तिचं रमणवरचं प्रेम जराही कमी झालेलं नव्हतं. रमण इतकी समंजस व्यक्ती तिने पाहिली नव्हती. हॉटेलच्या द्वारपालापासून तो मॅनेजरपर्यंत प्रत्येकाशी अगदी घरचा सदस्य असल्यासारखी वागणूक रमण ठेवत असे. तिला माहीत होतं की लग्नाला ती नाही म्हटली तर रमण आयुष्यातून उठून जाईल. एकच डोळा असूनही जीवनाच्या अत्युच्च शिखरावर पोहोचलेल्या अनेक व्यक्तींची उदाहरणं तिला माहिती होती. राजघराण्यात जन्मलेल्या पतौडींच्या नबाबांचा डोळा कारच्या अपघातात खराब झाला होता. त्यापूर्वीच आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये त्यांचं प्रचंड नाव झालेलं होतं. एका डोळ्याने आंतरराष्ट्रीय सामने खेळून त्यांनी आपला दबदबा कमी होऊ दिला नव्हता. एका डोळ्याची उणीव भासू न देता रमण स्वतःच्या क्षेत्रात खूप मोठं नाव करेल याची तिला खात्री होती.
रमणला वाटत होतं की एक डोळा नसलेल्या माझ्यासारख्या अपंग माणसाला आपला जीवनसाथी म्हणून तिने का स्वीकारावं? फोनवर बोलताना त्याने तिला सांगितलं, दुसऱ्या कुणाशी तू लग्न केलंस तर मला त्यात मुळीच गैर वाटणार नाही पल्लवी. उलट व्यावहारिकदृष्ट्या तेच योग्य आहे असं मला वाटतं. त्याच्या या समंजसपणामुळे पल्लवी अजूनच भारावून गेली. तिने वडिलांना आपला निर्णय सांगितला. साखरपुडा झाला त्या दिवसापासून आम्ही एकमेकांच्या बंधनात पूर्णतः अडकलो गेलो. आयुष्यात अपघात होतच असतात. हाच अपघात 24 तास उशिरा झाला असता तर आपण काय केलं असतं? खरं सांगायचं तर ज्या दिवशी आमचा वांग निश्चय झाला त्याच दिवशी नियतीने आम्हाला एकत्र आणून ठेवलं. नियतीचा हा निर्णय बदलायचा आम्हाला कोणताच अधिकार नाही. मी रमणला आपला पती मानलं आहे. उरलेली लग्नाची तेवढी फॉर्मॅलिटी आपण आटोपून टाकू. वाटल्यास साधं रजिस्टर मॅरेज करू. अरोरा आणि कपूर दोन्ही कुटुंबियांना पल्लवीचे हे प्रगल्भ विचार बघून खूप आनंद झाला. कोर्ट मॅरेजसाठी पुढचा मुहूर्त पाहायची गरजच नव्हती. नागपूरच्या रिसॉर्ट मॅनेजर आणि मालकांचा मात्र आग्रह होता की हा कार्यक्रम रिसॉर्टमध्येच घेण्यात यावा. त्यांचा हट्ट होता, पल्लवी आमची बेटी आहे, तिची बिदाई आमच्या वास्तूमधूनच व्हायला पाहिजे, तेव्हा उशिराने का होईना आमचा तो हक्क आम्हालाच मिळाला पाहिजे. रमण आणि पल्लवीची शादी आमच्याच रिसॉर्टमध्ये होईल. एका छोट्याशा घरगुती स्वरूपाच्या कार्यक्रमात पल्लवीने रमणच्या गळ्यात माळ घातली. रमणने मंगळसूत्राने तिचा गळा सुशोभित केला. लग्नाचा हा छोटासा सोहळा मॅरेज रजिस्ट्रारच्या उपस्थितीत संपन्न झाला आणि कुमारी पल्लवी संजय अरोरा ही सौभाग्यवती पल्लवी रमण कपूर झाली. श्रोते हो, आत्ताच आपण ऐकत होता दृष्टांत या कथासंग्रहातील एकाक्ष ही कथा क्रमांक 2. हा कथासंग्रह नागपूरचे माझे मित्र आणि प्रख्यात डोळ्यांचे डॉक्टर डॉ. प्रफुल्ल मोकदम यांचा आहे आणि या कथासंग्रहातील सर्व कथा या वैद्यकीय क्षेत्रात घडून आलेल्या काही रोमांचकारक प्रसंगांवर आधारित आहेत. आपल्याला हे अभिवाचन आणि कथा कशी वाटली हे जाणून घेण्यात मला अतिशय आनंद होईल. तरी कृपा करून आपले अभिप्राय व्हिडिओखाली कमेंट करून किंवा व्हॉट्सअपवर आम्हाला कळवले तर आम्हाला खूप आवडेल. आम्हा दोघांचेही मोबाईल क्रमांक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत. जरूर आपले अभिप्राय आम्हाला कळवा आणि जर हे अभिवाचन आणि माझ्या चॅनलवरची अन्य अभिवाचनं आपल्याला आवडली असतील तर माझ्या विकासवाणी या यूट्यूब चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.